शिक्षकाचं विद्यार्थ्यासोबत असलेलं नातं मार्गदर्शकाचं, पालकत्वाचं आणि काही वेळेस मैत्रीचंही असतं. पण आता शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी धक्कादायक घटना सोलापुरात उघडकीस आली आहे. ज्ञानाचे धडे देणाऱ्या शिक्षकानं विद्यार्थिनीला जबरदस्ती केल्याची घटना सोलापुरात घडली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपी शिक्षकाला अटक केली आहे. तक्रारीनुसार पीडित विद्यार्थिनीचा सातत्यानं पाठलाग करणं, नाहक त्रास देणं आणि जबरदस्तीने जवळीक साधण्याचा प्रयत्न करण्याच्या प्रकारात शिक्षक आरोपी पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पीडितेला तू मला आवडतेस असे म्हणत वारंवार रस्त्यावर अडवत होता. पीडितेची इच्छा नसताना त्याने तिचा हात धरून तिच्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. इतकंच नव्हे तर तू मला सोडून जाऊ नकोस, नाहीतर मी जीवाचे बरे वाईट करून घेईन अशी धमकी देत आरोपीनं मानसिक त्रासही दिल्याची माहिती मिळत आहे. पीडितेने या सततच्या छळाला कंटाळून 24 जानेवारी रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपी शिक्षकाला अटक केली असून या प्रकरणाचा अधिक तपास PSI Vatte करत आहेत.